नमस्कार. आज आपण एका जातक कथेबद्दल बोलणार आहोत. ही कथा आपल्याला नियमांबद्दल, शिस्तीबद्दल पुन्हा एकदा विचार करायला लावते.
आणि या कथेची सुरुवातच एका विचित्र, गोंधळात टाकणाऱ्या प्रश्नाने होते. एक राजकुमार, राजमहालात वाढलेला, चक्क एका शौचालयात का झोपेल?
या प्रश्नाचं उत्तर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला बुद्धांचे पुत्र राहुल यांच्याबद्दल जाणून घ्यावं लागेल. तर ही गोष्ट आहे राहुलची. झालं असं की एकदा बुद्धांना त्यांचा मुलगा राहुल त्याच्या खोलीत नाही तर चक्क शौचालयात, म्हणजे संडासात झोपलेला दिसतो.
पण गंमत म्हणजे ही काही शिक्षा नव्हती. उलट ती जागा खूपच नीटनेटकी होती. दरवाजा नेहमी बंद असायचा, जमिनीवर सुगंधित मातीचा लेप होता, भिंतींवर फुलं माळ्या लावलेल्या होत्या आणि रात्रभर एक दिवा तेवत होता.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्याला तिथे कोणीही पाठवलं नव्हतं. ती जागा त्यांनी स्वतः निवडली होती. का? तर फक्त नियमांचा पालन करण्याची त्याची तीव्र इच्छा आणि गुरूंनी दिलेल्या निर्देशांप्रती असलेला त्याचा आदर यामुळे.
मग प्रश्न पडतोच की एवढ्या शिस्तप्रिय शिष्यावर ही वेळ का आली? चला, यामागे काय घडलं होतं ते पाहूया.
तर या सगळ्याची सुरुवात झाली इतर भिक्खूंमुळे. जिथे सगळे भिक्खू एकत्र झोपायचे, त्या सभागृहात रात्री काही जण खूप मोठमोठ्याने घोरत, घुरघुरत आणि काहीतर दातसुद्धा खात.
जेव्हा ही गोष्ट बुद्धांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी एक नवीन नियम बनवला. तो नियम असा होता की कुठल्याही वरिष्ठ भिक्खूने राहुलसारख्या नवीन नवशिख्या भिक्खूच्या जवळ झोपायचे नाही. आणि जर कोणी असं केलं तर तो पाचित्य अपराध मानला जाईल, म्हणजे असा गुन्हा ज्यासाठी कबुली जबाब देऊन क्षमा मागावी लागेल.
आता या नियमामुळे काय झालं की इतर भिक्खू घाबरले. आपल्या हातून नियमभंग होऊ नये म्हणून त्यांनी राहुलला सांगितलं, तू तुझ्यासाठी वेगळी जागा शोध. आणि मग बघा, जो तरुण कालपर्यंत सगळ्यांना हवा होता त्यालाच आता राहायला कुठेही जागा उरली नाही.
जेव्हा भिक्खूंनी राहुलच्या या अविश्वसनीय आज्ञाधारकतेबद्दल आपापसात चर्चा सुरू केली, तेव्हा बुद्धांनी त्यांना सांगितलं की राहुलची ही शिस्त आजची नाहीये. आणि मग त्यांनी एक जुनी कथा सांगायला सुरुवात केली.
त्यांनी गोष्ट सांगितली एका तरुण हरणाची. ते म्हणाले की मागच्या जन्मी राहुल एक हरिण होतं आणि त्याला त्याच्या आईने त्याच्या ज्ञानी मामाकडे पाठवलं होतं हरणांच्या युक्त्या शिकण्यासाठी, म्हणजे थोडक्यात जंगलात जिवंत राहण्याचे नियम शिकायला.
आणि मग एक दिवस त्या हरणाच्या प्रशिक्षणाची खरी परीक्षा आली. ते एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकलं.
पण ते अजिबात घाबरलं नाही. उलट त्याने जे काही शिकलेलं होतं ते वापरलं. शिकाऱ्याला फसवण्यासाठी त्याने सहा गोष्टी केल्या. त्याने आपले पाय ताठ केले, पोटात हवा भरून शरीर फुगवलं, डोळे वर फिरवले, फक्त खालच्या नाकपुडीने हळूच श्वास घेतला, जीभ बाहेर लोंबकळत ठेवली आणि अगदी एखाद्या मृतदेहासारखं पडून राहिलं.
ही युक्ती इतकी जबरदस्त होती की शिकाऱ्याला वाटलं, अरे हे हरिण तर सकाळीच जाळ्यात अडकलं असावं आणि आता ते सडू लागलंय. त्याच्या अंगावर माशा आणि कावळे सुद्धा जमा झाले होते. हे पाहून शिकाऱ्याने त्याला कापण्यासाठी जाळ्यातून सोडलं.
आणि जसा शिकारी थोडा गाफील झाला तसं ते हरीण क्षणात उठून उभं राहिलं आणि सोसाट्याच्या वाऱ्यासमोरून पळणाऱ्या लहानग्या ढगासारखं वेगाने पळून गेलं. त्याने जगण्याचे नियम वापरून स्वतःचा जीव वाचवला होता.
ही कथा सांगून झाल्यावर बुद्धांनी दोन्ही कथांमधला संबंध स्पष्ट केला.
त्यांनी सांगितलं की ते कुशल तरुण हरीण म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः राहुल होता. त्याची आई म्हणजे भिक्खुणी उप्पलवण्णा आणि तो ज्ञानी मामा ज्याने त्याला युक्त्या शिकवल्या ते म्हणजे स्वतः बुद्ध होते.
या दोन्ही कथांमधनं एकच गोष्ट समोर येते. खरी कुशलता म्हणजे फक्त आंधळेपणाने नियम पाळणं नाही, तर त्या नियमांचा योग्य आणि कौशल्याने वापर करणं. मग ते मठाचे नियम असोत की जंगलात जगण्याची युक्ती, शिस्त हेच खरं ज्ञान आणि ताकद आहे.
आणि ही प्राचीन कथा जाता जाता आपल्याला एक महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते. आपल्या आयुष्यात नियमांचं पालन करणं हे कमजोरीचं नाही, तर शहाणपणाचं लक्षण केव्हा ठरतं?